मॅडम, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि JP Nadda यांच्यावर बेंगळुरूमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. 8,000 कोटीचा रोखे व्यवहार प्रकरण आहे.
अहो, असे अनेक घोटाळे बाहेर येतील, फक्त निर्मला सीतारामनचेच कशाला. तानाजी सावंत साहेबांनी आत्ता जे सगळ्या आरोग्य खात्यामध्ये जे सगळे इक्विपमेंट घेतलेले आहेत त्या इक्विपमेंट खरेदीचे सुद्धा घोटाळे आता बाहेर येतील. आणि या अनेकांचे हे जे घोटाळे आहेत त्यामध्ये जी भाजपा स्वतःला फार स्वच्छ आणि आम्ही फार अगदी त्याच्यातले नाहीच आहोत असं सांगत होती, त्याच भाजपाने ज्या ज्या लोकांवर आरोप केले त्या सगळ्यांना येऊन बसलेले आहेत. मला वाटतं सत्ता बदल झाल्यानंतर राज्यातल्या तर अनेक लोकांच्या फायली उघडतीलच उघडतील, परंतु केंद्रातली जी सत्ता आहे, जी कधी काळी फार दर्प होता ज्यांना स्पष्ट बहुमताचा आणि मोदी गव्हर्नमेंट म्हणत होते, ते आता NDA सरकारपर्यंत येऊन ठेपलेले आहेत. तो दर्प आणि तो अहंकार थोडासा मावळलेला आहे आणि ते सरकारही काही फार काळ टिकेल अशी काही चिन्ह दिसत नाहीयेत. आणि तेव्हा जेव्हा कधी तो सत्ता बदल होतोय ह्या सगळ्याच फायली, कारण आत्ता ED आणि CBI ताब्यात घेऊन त्या फायली दाबण्याचा जर ते प्रयत्न करत असतील तर तो काही फार जास्त काळ टिकणार नाही. ज्या पद्धतीने इलेक्ट्रोल बॉन्डचा मुद्दा सगळ्यात पुढे आला त्याच पद्धतीने हे सगळे घोटाळे पुढे येत राहतील.